मुलांसाठी आणि हिवाळ्यासाठी परफेक्ट एनर्जी बूस्टर रेसिपी शोधताय? चला तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. एका पॅनमध्ये आपल्याला घ्यायचे आहे एक वाटी भोपळ्याचे बिया, काळे बेदाणे, बदाम, काजू आणि साधे बेदाणे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता साजूक तूप घातल्यानंतर आपण याला एक 5 मिनिटे छान असे मीडियम फ्लेमवरती परतून घेऊया. छान असे भाजल्यावर आपण आता गॅस बंद करूया आणि याला एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेऊया. आता बाइंडिंगसाठी आपल्याला घ्यायचं आहे खजूर. खजूरमध्ये ना हिमोग्लोबिन खूप प्रमाणात असते, त्यामुळे खजूर आपण डेली हे खायलाच पाहिजे. बाइंडिंगसाठी आपल्याला घ्यायचं आहे खजूर. आता खजूर असे छानसे सोलून त्यातले बिया काढून आपल्याला याला थोडंसं तुपावरती ना 1 ते 2 मिनटं ना छान असं परतून घ्यायचं आहे. खजूर मऊ झाला की मग आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण हे सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान ह्याला असं मिक्सर करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याला मोठी भरड हवी असेल तर तुम्ही तसं पण ठेवू शकता. आता हे मिक्सर आपल्याला मिक्सर करून झाल्यावर यामध्ये एक चमचा आपल्याला जायफळ पावडर घालायचं आहे. मग आपल्याला याला मिक्स करून छान असे लाडू बांधायचे. छोटे छोटे तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही लाडू बनवू शकता. तर मग हिवाळा स्पेशल dry fruit ladoo आपले तयार आहेत. बघा किती छान दिसतात आणि खायलाही हेल्दी. जर तुम्हाला हे dry fruit ladoo आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.